अनेक गावात सध्या ऊस तोडणीची कामं सुरू आहेत. जुन्नर तालुक्यातील एका गावातही ऊस तोडणीचं असंच काम सुरू होतं. मात्र त्या दरम्यान जमिनीखालून असं काही निघालं की जे पाहून सर्वच हादरले. सर्व प्रकरण पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर काहींची तर भीतीने बोबडीच वळाली होती. असं काय होतं त्या शेतात? मिळालेल्या माहितीनुसार जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव तर्फे नारायणगाव इथं ऊसाची तोडणी सुरू असतानाच एका ऊसाच्या शेतामध्ये वयोवृद्ध पुरुषाचा सांगाडा आढळला आणि एकच खळबळ माजली. सुमारे पंच्याहत्तर वर्षाच्या वृद्धाचा हा सांगाडा असून बाबामिया सय्यद मोमीन यांचा तो मृतदेह असावा असा प्राथमिक अंदाज पिंपळगावच्या ग्रामस्थांनी व्यक्त केला. त्यानंतर त्यांच्या मुलाला खैरून याला तिथं पाचारण करण्यात आलं असता त्यानंही या वृत्ताला दुजोरा दिलाय. बिबट्याच्या हल्ल्यातून ही घटना घडली असावी असंही नातेवाईकांचं म्हणणं आहे. याबाबत पोलिसांनी सविस्तर माहिती अशी दिली आहे की पिंपळगाव तर्फे नारायणगाव येथील बाबामिया सय्यद मोमीन वय पंच्याहत्तर वर्ष हे गेल्या सहा महिन्यांपासून गायब होते. त्यावेळी त्यांच्या मुलानं नातेवाईकांनी त्यांचा खूप शोध घेतला होता, परंतु ते कुठेच सापडलं नाही. दरम्यान आज पहाटे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची ऊस तोडणी मजूर बाबामिया मोमीन यांच्या अमराई येथील ऊसाची तोडणी करत असताना एका पुरुषाच्या हाडांचा सांगाडा आढळून आला. त्यांनी याबाबतची माहिती तात्काळ ऊस मालकाला दिली. बाबामिया मोमीन यांचा मुलगा हारून मोमीन तातडीनं ऊसाच्या शेतामध्ये आल्यानंतर त्यांनी पाहणी केली असता या हाडांच्या सांगाड्यावरून असलेले कपडे हे वडील बाबामिया सय्यद मोमीन यांचेच असावेत असा अंदाज त्यांनी व्यक्त केला. हाडांचा सांगाडा सापडल्याची माहिती नारायणगाव पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. तसंच वन विभागाला देखील वळ- कळवण्यात आलं. त्यानंतर तो हाडांचा सांगाडा ताब्यात घेण्यात आला असून पुढील तपासासाठी पाठवण्यात आलाय.